मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निमित्तानं वेगळी वेगळी राजकीय समीकरणं ही बदलत जात आहेत. म्हणजे कोण कुणासोबत, कोण कुणाच्या विरोधात, कोण कुठल्या कळपातून कुठे उड्या मारतोय हे काही कळायला मार्ग नाही. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी अर्थात प्रकाश आंबेडकर साहेब हे महाविकास आघाडीसोबत होते. मात्र अचानक महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये जो काही वितुष्ट निर्माण झालं, आंबेडकर साहेबांनी त्यांचे स्वतःचे 7 उमेदवार जाहीर केले आणि संकेत दिला, आम्ही महाविकास आघाडीसोबत नाही. महादेव जानकर साहेब शरद पवार साहेबांसोबत बैठक घेतात आणि म्हाड्याचा महाविकास आघाडीचा उमेदवार आणि एक जागा जानकर साहेबांना सोडायची म्हणून चर्चा होते, बातम्या होतात, 2 दिवस जातात. अचानक मुंबईवरून जानकर साहेबांना फोन येतो आणि ते थेट गळाभेट करतात. कुणासोबत? तर माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत, माननीय अजितदादा पवार साहेबांसोबत. याचा अर्थ काय? याचा अर्थ शुद्ध हा आहे की ते महाविकास आघाडीसोबत नाही तर सत्ताधारी NDA सोबत, अर्थात फडणवीस मोदी साहेबांच्या हितासाठी किंवा त्यांच्यासोबतच त्यांची युती असेल. हे तुम्ही ऐकताय न ऐकताय, महाराष्ट्रात अजून एक तिसरी घटना घडली. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटलांची परवा रात्री अचानक भेट झाली. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रभर रान पेटवलं, महाराष्ट्रभर सगळा मराठा समाज एकत्र केला. ज्या दिवशी साधारणतः 1 सप्टेंबर 2023 रोजी जी काही अंतरवली सराटीमध्ये मारहाण झाली, लाठीचार्ज झाला आमरण उपोषण करणाऱ्या आंदोलकांवर, त्या दिवसापासून मनोज जरांगे हे ॲक्शन मोडवर आले आणि मनोज जरांगे साहेब ॲक्शन मोडवर आल्यामुळं महाराष्ट्राची सगळी यंत्रणा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहिली आणि खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण चळवळीला बळ आलं. कारण मग त्यांची जी काही मराठा आरक्षणासंबंधीची भूमिका होती, शासना जवळ, शासनासोबत अक्षरशः अख्खं मंत्रिमंडळ मनोज जरांगेंच्या पायापाशी थांबून होतं, बसलेलं होतं. एवढी ताकद मनोज जरांगेंनी निर्माण केली. परंतु पहिलं आमरण उपोषण 17 दिवसाचं झालं, नंतर दुसरं आमरण उपोषण 17 दिवसाचं झालं, बार्गेनिंग पॉवर वाढली, चर्चा झाल्या, पण जरांगे साहेबांची मागणी जी होती ती मागणी सरकारने मान्य न करता वेगळ्या पद्धतीनं आरक्षण दिलं किंवा चर्चा झाल्या, घडामोडी झाल्या, जे काय असायचं ते झालं, महाराष्ट्राला माहिती आहे सगळं.
पण आता या सगळ्या ह्याच्यामध्ये मनोज जरांगे साहेबांसोबत त्यावेळेस शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब, म्हणजे विरोधी पक्षातले सगळे, इवन प्रकाश आंबेडकर साहेबांपर्यंत सगळे त्या आंदोलनाला त्यावेळेस अंतरवलीतल्या पाठिंबा दिला. सगळ्यांनी नंतर संपर्क ठेवला असेल नसेल माहीत नाही मला, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी मात्र, अर्थात प्रकाश आंबेडकर साहेबांनी मात्र जरांगे साहेबांसोबत संबंध संपर्क ठेवला असावा, कारण त्यांच्या मध्ये मध्ये चर्चा किंवा ऑफर सुद्धा होत्या. ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचं काँग्रेससोबत किंवा महाविकास आघाडीसोबत जमत नव्हतं, जुळत नव्हतं, त्याच वेळेस मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी अशी सूचक भूमिका ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेबांनी मांडली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच चर्चा झाल्या. चांगल्या चर्चा जास्त झाल्या, टीका करणारे टीका करत असतात, पण समाजकारणातून प्रश्न सुटणार नाही, राजकारणातून सुटतो, म्हणून राजसत्ता महत्त्वाची असते हे निर्विवाद सत्य आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलं की मी सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता आहे, मला समाजकारण अपेक्षित आहे, गोरगरीब मराठ्यांसाठी मी लढतो आहे, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही. ते त्यांनी त्यानंतर चर्चा थांबवली. पण परवा रात्री ज्या पद्धतीची प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि जरांगे पाटलांची भेट झाली, महाराष्ट्रामध्ये फार मोठी त्या ठिकाणी काहीतरी घडामोड होईल, कारण रात्री झालेली बैठक किंवा अचानक झालेली बैठक, अचानक झालेली चर्चा कदाचित त्यांच्या महत्त्वाची, हिताची किंवा राज्याच्या महत्त्वाची आहे की नाही माहीत नाही. कारण नंतर दुसऱ्या दिवशी लगेच प्रकाश आंबेडकर साहेबांनी जी काही पत्रकार परिषद घेतली त्याच्यात एक त्यांनी उमेदवारांची घोषणा केली. कदाचित ठरवून चर्चा झाली असेल. चर्चा का झाली याच्यावर मी जर थोडा अभ्यास किंवा लक्ष टाकण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याचपैकी सगळ्या मतदारसंघामध्ये वेगळ्या वेगळ्या जातींचं प्राबल्य असतं. साधारणतः 15, 16, 17, 18 मतदारसंघामध्ये का असेना मराठा समाजाचं प्राबल्य आहे. कदाचित नेते सुद्धा तेच नेते त्या समाजाचं किंवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व तो समाज करतोय. आता जर राजकीय पुढाऱ्यांना, खास करून सत्ताधारी, आरक्षणाचा फुटबॉल करतायत, आरक्षण देऊ पाहत नाहीत, जी मागणी ती सोडून दुसरीच मागणी केली जाते, त्याच्यावर मात्र जरांगे पाटलांनी वेगळ्या म्हणजे काय कठोर भूमिका घेतली आणि आरक्षणाच्या आंदोलनाचा सगळा जो काही विचका कोण करताय तर त्यांनी स्पष्ट नाव घेतलं की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच या सगळ्या मराठा आरक्षण आंदोलनाला विरोध करतायत किंवा आरक्षण न देण्यासाठी प्रयत्नवादी आहेत. हे सगळं अजून असंख्य स्टेटमेंट आहेत ते जरांगे पाटील साहेबांचे.
पण त्याचबरोबर त्यांनी ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत चर्चा संवाद केला, महाराष्ट्राला एक वेगळा मेसेज गेला की जर राजकीय ताकद आता दाखवण्याची जर वेळ आली असेल, आलेली आहेच, तर मग या सत्ताधाऱ्यांकडून बदला का घेऊ नये? म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघात कमीत कमी 200-500 ते 1000 उमेदवार त्या ठिकाणी उभे करायचे आणि ह्यांना धडा शिकवायचा, काय असतात मराठे हे दाखवायचं. इथपर्यंत ठीक असताना आता 1000 उभे केले तर फायदा कुणाला होणार आहे? हा संशोधनाचा आणि विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण दुसऱ्या बाजूला 500च्या उमेदवारांच्या वर उमेदवार गेले, साधारणतः 268-70 असं बोललं जातं, 368-70 असं बोललं जातं, त्याच्यावर उमेदवार गेले की ईव्हीएम मशीन मात्र हद्दपार होणार, तिथं बॅलेट पेपरवरच मतदान केलं जाईल. आणि बहुतांश राज्यातल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघात, अर्थात सगळ्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बॅलेट पेपर छापायला घेतलेत, हे आपल्या माहितीस्तव सांगतो. म्हणजे असं होऊ शकतं. हे होत असताना आंबेडकरांची आणि जरांगेंची भेट म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय क्रांती होऊ पाहते का, याच्यातून काही राजकीय घडणार आहे का आणि महाराष्ट्राला काही वेगळी ब्रेकिंग न्यूज मिळणार आहे का, या सगळ्या शक्यता आता नाकारता येणार नाहीत. हाय व्होल्टेज हा सगळा राजकीय पॉलिटिकल कदाचित घडामोडी असतील, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचं, प्रत्येक व्यक्तीचं आणि कदाचित राजकारण आणि समाजकारण करणाऱ्या लोकांचं आणि मुंबईतल्या आणि दिल्लीतल्या राजकीय पुढाऱ्यांचं सुद्धा हित या ठिकाणी दडून राहिलेलं आहे, म्हणून त्यांचं सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर जरांगे पाटलांच्या निमित्ताने जर खरंच मराठ्यांच्या पोरांना उमेदवाऱ्या दिल्या आणि यांना झटका बसला, सत्ताधारी किंवा प्रस्थापित विरोधी पक्ष जे कोणी असतील ते, आणि जर सर्वसामान्य पोरं जर निवडून गेले सभागृहामध्ये, काय प्रॉब्लेम आहे? सरंजाम प्रस्थापित लोकांचंच, ते कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, त्यांचीच मक्तेदारी आहे का? मग आता होणार काय? म्हणजे खरंच सर्वसामान्याला अच्छे दिन येणार का? बरोबर सरकार काहीतरी हे करून सगळ्यांना म्हणजे शांत करणार? कारण जसं बारामती लोकसभामध्ये शिवतारेंनी जसा बंड पुकारलाय, पण बैठकीतून जर बंड थंड झाला तर मग उपयोग काय ह्या सगळ्या गोष्टीचा? याचा सुद्धा विचार महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणूस चर्चा करतोय. म्हणून मी आपल्यासमोर या गोष्टीसाठी आलो की जर मराठा आणि आंबेडकर साहेबांसोबत आंबेडकरी सर जनता, अजून काही ओबीसी असतील, अजून काही वेगळे वेगळे असतील, अशी जर राजकीय याच्यातून काही घडामोडी करणार असतील तर याचा फायदा होईल का मतं खाल्ली जातील आणि अप्रत्यक्ष फायदा भाजपला होईल? किंवा याच्यामध्ये म्हणजे यांचे उमेदवार जर निवडून आले बऱ्यापैकी 2, 5, 10, 20 जर जे काही असतील, मग 400 पार हा खेळ होणार का? हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. कारण दुसऱ्याच्या जीवावरच ह्यांचे 400 पार चालू आहे, स्वतःकडे ह्यांच्याकडे उमेदवार नाहीत. म्हणजे ही जर अवस्था असेल तर याचा सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये विचार करणं गरजेचं आहे. काय घडामोडी घडत राहतील अजून, म्हणजे दुसऱ्या यादीच्या काही उमेदवार जाहीर करण्याची आता जी काही क्रिया प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे सगळ्या गोष्टी चित्र स्पष्ट होत आहेत. पण महाराष्ट्रातल्या जनतेला या सगळ्यांनी संभ्रमावस्थेमध्ये टाकलंय आणि कदाचित कदाचित सत्ताधारी घाबरले असावेत असं मला वाटतं. परंतु जर भाजपला हरवायचं असेल तर विरोधी सगळ्या पक्षांना, मग जरांगे पाटलांच्या मनात काय चाललंय, ते कुणाला ताकद देणार आहेत? मला असं वाटतं त्यांनी जाहीर सुद्धा केलेलं आहे की माझा आणि राजकारणाचा काही संबंध नाही, मी किंवा माझे कुणी निवडणूक लढवणार नाहीत आणि आम्ही कुणाला आदेश देणार नाही. आम्ही फक्त बैठका बैठका सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत आणि परत उद्याची जी काही बैठक असेल त्या बैठकीत आम्ही जाहीर करू म्हणून त्यांनी हा मुद्दा पुढे नेलेला असला तरी महाराष्ट्रामध्ये जे काही आता वातावरण सध्या निर्माण केलंय किंवा केलं जातंय त्याच्यामध्ये समाज जोडला जाणार आहे का तोडला जाणार आहे हे फक्त पाहणं गरजेचं आहे. बाकी सगळे नेते ग्रेट आहेत, फक्त सगळ्यांनी एकत्र मिळून काय महाराष्ट्राच्या हितासाठी करतील याची फक्त वाट पाहायची. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. भूमिका लक्षात आली, आवडली तर फक्त शेअर करा.